वाव, आज गाजरचा हलवा, वाव किती मज्जा मज्जा.
ज्योती जे के सर्चमध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार. आज आपण आज गाजरचा हलवा बनवायचा आहे. तर बघा, गाजर बनवण्यासाठी सगळी सामग्री जमा केलेली आहे. याचा आपण गाजर हलवा बनवायचा आहे. बघा, गाजर हलव्यापासून काय काय बनवू शकतो ते आता तुम्ही बघायचं आहे. आणि वरती मी थोडीशी माहिती पण दिली आहे की गाजरपासून आपल्याला जीवनसत्व सगळं काय काय भेटतं, स्किनचं स्किन चमकते, वजन कमी करण्यास मदत करते किंवा रोगप्रतिकारशक्ती वाढते, बरेच खूप फायदे आहेत. तर जरा बघाही आणि ते गाजर हलवा खाण्याचाही प्रयत्न करा किंवा गाजर खाण्याचाही प्रयत्न करा. गाजर असा खिसून घ्यायचा आहे. गाजर हलव्यासाठी गाजर खिसून घ्यायचं आहे. तुपामध्ये हे परतून घ्यायचं आपल्याला. दोन चमचे साजूक तूप टाकलेलं आहे आणि हा खिसलेला गाजर आपण ह्याच्यामध्ये टाकायचा आणि आता हे जरा थोडंसं परतून घ्यायचं. तुपाचा खमंग कसा येतोय बघा आणि आम्हाला वासही छान येते. जरा थोडंसं फ्लेवरसाठी द्यायचं आहे तुपाचं, जरा दोन चमचे, हे बघा है ना, दोन चमचे तूप आणि त्याच्यावर गाजरचा खिसले टाकायचं, हे खिसून टाका. आणि हे बघा किती सुंदर दिसतंय. आता दोन किलो गाजरचा हलवा चाललाय, त्याला आम्ही पाऊण किलो साखर घेतले. तुम्हाला जसं गोडीचं हवे असेल तर जास्त घेऊ शकतात आणि कमी घेऊ शकतात, पण हे बरं परफेक्ट आहे. दोन किलो गाजर आणि त्याला पाऊण किलो साखर, हे सगळं ढवळून घ्यायचं आहे आणि बारीक ह्याच्यावर ठेवायचं, हां फास्ट ह्याच्यावर ठेवायचं नाही आहे. आता ह्याच्यामध्ये पाव लिटर दूध टाकलेलं आहे. दोन किलो गाजर, पाऊण किलो साखर आणि पाव लिटर दूध. आता हे एक जीव करायचं आपल्याला आणि शिजून घ्यायचं आहे.
आता हे शिजून घ्यायचं आहे.
शिजून घ्यायचं आणि टाका मनुके.
आता चांगलं शिजून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मनुका टाकायचा आहे आणि ह्याच्यामध्ये जरा पिसलेलं मी ड्रायफ्रूट्स टाकलेलं आहे केलं आहे, कारण काय माहिती आहे कधी कधी दातात तिथे अडकतात ना, म्हणून हे आम्ही जर डायरेक्ट पिसून घेतलेलं आहे. खाली दाताचे विकार खूप होतात ना, त्याच्यामुळे खायला त्रास होतो. मग हे सगळं पिसून घेतलेलं आहे. हा ड्रायफ्रूट फक्त मनुके दिसतात ते अख्खे. ह्याच्यामध्ये काजू आहे, बदाम आहे, अक्रोड आहे, हे सगळं पिसलेलं आहे. आता हे सगळं एकजीव करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आप तुम वेलची वेलची पावडर, जायफळ आणि वेलची पिसलेले एक चमचा टाकायचा, एक किंवा दीड चमचा, म्हणजे एक बस होतं, जास्त काही गरज नाही आहे. पुन्हा परत ढवळून घ्यायचं आहे. हे ढवळून घेतलं आणि आता ह्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये केशर टाकायचं आहे. केशर थोडंसं पाणी टाकून केशर टाकायचं आहे, म्हणजे थोडा शाही शाही हलवा होतो जरा, त्याचा टेक्स्चर पण सुंदर येतो, दिसायलाही सुंदर वाटतंय आणि शाही हलवाही वाटतंय. बघा आता रंग तुम्हाला दिसतोय ना समोरच, हा बघा. मेन म्हणजे गाजरच असे सुंदर आहे ना लाल लाल या थंडीमधले, त्याच्यातला हलवाही सुंदरच होतात. आणि हा चांगला उकळून घ्यायचा. तर झाकण लावून घेतलंय. आता हा दूध आटत चाललेला आहे बघा, बघा त्याचा थिकनेस बघा आता है ना. आता हे आटत चाललेलं आहे. आता पाच मिनिटांनी झालं गाजरचा हलवा. गाजरचा हलवा हा आपला गाजरचा हलवा बघा झाला की नाही रेडी. बघा आता ह्याच्यात मी डेकोरेशन केलं आहे, कारण ऑलरेडी मी ड्राय फ्रूट पिसून टाकलेलं आहे आणि हे सजावटीसाठी हे डेकोरेशन केलेलं आहे थोडंसं. हे बघा गाजरचा हलवा आवडला आहे, लाईक कमेंट जरूर करा. Thank you.